आज आपण झटपट तयार होणारा छोलेपुरीचा स्वयंपाक कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी एक तासातच हा संपूर्ण स्वयंपाक बनवून तयार होतो. तर इथे छोलेची भाजी एका वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता आपण छोलेची भाजी करणार आहे. तर वरण भाताबरोबर आपल्याला छोले लावायचे. तर आता डाळ तांदूळ धुवून घेऊयात. तर आता इथे डाळ तांदूळ धुवून झाले, आपल्याला यात पाणी टाकून आता हे कुकरला लावून घ्यायचे आहे. आता इथे तांदळात मीठ घालून घ्यायचं आहे. छोलेमध्ये सुद्धा थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता डाळीत थोडंसं हिंग आणि हळद घालून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला छोलेमध्ये एक कांदा सोलून धुवून घ्यायचा आहे, एक टोमॅटो, आल्याचा तुकडा, एक मिरची, दालचिनी, चक्रफूल, तीन लवंगा आणि तीन मिऱ्या. आता आपल्याला हे कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे सगळं. यात थोडीशी हळद आणि थोडंसं तेल घालायचं आहे. आता झाकण लावून आपल्याला इथे पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी परातीला आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ खाली चिटकून राहत नाही, पटकन गोळा मळून येतो. असं अशा पद्धतीने सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये पीठ घेऊया. तर इथे मी पीठ घेऊन झाले. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मीठ थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर जास्त पातळ नाही मळायचा, आपल्याला ह्याच्यात पुऱ्या करायच्या, त्यामुळे हा गोळा थोडासा घट्टच मळून घ्यायचा आहे.
तर इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
पंधरा.
तर आता थोडंसं तेल लावून झालं की याला पुन्हा थोडंसं पाणी लावून मळायचं, म्हणजे छान मऊसूद असं पीठ होतं तयार. आता पुन्हा याला थोडंसं तेल लावायचं आणि आता आपल्या ह्याच्यावर कोरडी पिठे टाकून घ्यायची आणि यातला थोडासा उंडा काढून हे अशा पद्धतीने हे सर्व पीठ काढून घ्यायचं. बिलकुल हे परातीला चिटकून राहत नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं मऊ पीठ सुद्धा मळून झाले आणि परातही छान अशी क्लीन झाली आहे. तर आता हे पीठ आपण भिजत ठेवूयात. आता हे झाकून ठेवायची आहे. तर इथे पाच शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे. तर इथे आपला कुकरही झालेला आहे आणि पीठही मळून झालेलं आहे. तर आपण आता शेवयाची खीर करून घेऊयात. थोड्याशा शेवया घेतलेल्या आहेत आणि एकीकडे अर्धा लिटर दूध आणि दोन ग्लास पाणी टाकून उकळायला ठेवलेलं आहे. इकडे दूध उकळेपर्यंत आपण कढईत शेवया भाजून घेऊयात. तर त्यासाठी ते एक ते दीड चमचे इथे तूप टाकून घ्यायचे. आता इथे आपल्याला शेवयांचा भुगा करून घ्यायचा आहे. अगदी जास्त भुगा नाही करायचा आहे, थोड्याशा तोडून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने थोडासा भुगा करून घ्यायचा आहे आणि आता ह्या शेवया तुपात भाजून घ्यायच्या. तर आता शेवया भाजून घेऊयात. तूपही गरम झालेलं आहे.
तर इथे शेवया छान अशा भाजून झाल्यात. आता गॅस बंद करून शेवया काढून घेऊयात. तर आता काय करायचं आहे आपल्याला, त्या कढईतच थोडंसं एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला काजू बदाम थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तर काजू बदाम छान असे परतून घेतले ना की छान खरपूस लागतात, त्यामुळे खिरीची चव आणखीनच वाढते. तर हे आता ड्रायफ्रूट छान असे परतून झालेत, गॅस बंद करायचा, ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे. तर इकडे दूधही छान उकळलेलं आहे. आता गॅस पूर्णपणे स्लो करायचा आणि आता यामध्ये हे भाजलेले शेवया टाकून घ्यायच्या. त्यातच आता ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आता इथे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जायफळ आणि साखर घालायची.
इथे आपण जायफळ.
तर आता गॅस स्लो करून यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी सात ते आठ हे मोठे चमचे साखर घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घाला. आता यातच एक चमचा विलायचीची पावडर टाकायची आणि आता हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम फुल करून हे उकळून द्यायचे.
हम्म.
तर इथे आता याला छान अशी उकळी आली आहे. एक मिनिटभर याला उकळून घ्यायचे. आता वेळ आहे, आता गॅस बंद करायचा आणि आपली खीर मस्त अशी तयार झाली आहे.
तर आता आपली खीर आहे.
झाली आहे. आता कुकर थंड झाला का ते पाहूयात. तर इथे कुकरची पूर्ण वाफ गेली आहे. आता झाकण काढून आपण छोले काढून घेऊयात.
हम्म.
तर इथे तिन्ही डबे काढून झालेले आहेत. आता इथे आपल्याला छोलेमधले हे टोमॅटो, कांदा हे सर्व आपल्याला काढून घ्यायचे. तर इथे आपण सर्व ह्यातले मटेरियल काढून घेतले आहे. आता छोले शिजलेत का ते पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता छोलेही छान असे शिजलेले आहेत. आता हे कांदा टोमॅटो थंड झाल्यावरच वाटून घ्यायचे. तर इथे हे थंड झाले. आता यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घालून हे मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इथे छान अशी पेस्ट वाटून झाली आहे. पेस्ट वाट वाटताना दालचिनी वाटली जात नाही, त्यामुळे ती दालचिनी बाजूला काढून ठेवायची.
तर आता आपल्याला या पेस्टमध्ये मसाले टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धा चमचा संडे मसाला टाकला आहे, पाव चमचा हळद, एक चमचा कांदा मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला. तर इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता कुकरमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे भाजीला फोडणी देता देता एकीकडे तेलही गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी टाकायची, तमालपत्र, थोडंसं हिंग आणि आता हा तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा आहे. तर आता गॅसची फ्लेम फुल ठेवूनच हे सर्व मसाले आपल्याला हे परतून घ्यायचे, छान एक घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे मसाला छान असा घट्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची आणि ती मिरची पावडर मिक्स करून घ्यायची. आणि आता हे छोले यामध्ये टाकून घ्यायचे. आता छोले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पातळ नाही करायची भाजी. तर हे पाणी व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आपल्याला या भाजीला एक उकळी येऊन द्यायची आहे. आणि ते भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यात आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे मीठ आणि कोथिंबीर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मिक्स करून झालं की गॅस बंद करायचा आहे. आणि इथं आपली छोलेची भाजी बी तयार झाली आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊयात. तर इथे मध्यम आचेवर तेलही गरम करून झालेलं आहे. तर आता इथे पिठाला थोडासा तेलाचा हात लावून हे असं थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि आता पुरी करून घेऊया.
तरी ते ही छान अशी लाटून झालेली आहे. तर काय करायचं आता आपल्याला ह्याला पीठ लावून घ्यायचं आणि ही पलटी करून घ्यायची, म्हणजे कट करताना चिकटणार नाही. तर जास्त पातळ नाही लाटायची आणि जास्त जाडही नाही.
हम्म.
आता आपल्याला हे स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायची. तर आपण आज गोल पुऱ्या न करता अशा पद्धतीच्या पुऱ्या करून घेणार आहे. तर मध्यम आचेवर आपलं तेलही छान असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची. तर या पुऱ्या सोडून घेऊया. तर अशा पद्धतीच्या पुऱ्या केल्यामुळे आपल्याला हे सारखं गोलाकार कट करून पुन्हा तो गोळा मळायची गरज पडत नाही आणि मस्त लागतात. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. आता ह्या दोन्ही साईडनी छान अशा तळल्या गेल्यात. आता काढून घेऊयात.
हम्म.
तर इथे आपली झटपट तयार होणारी छोले पुरी, खीर, वरण भात अशी ही संपूर्ण थाळी तयार झाली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. एक तासात हा स्वयंपाक तयार होतो.